आज सोमवार सतरा तारीख हरिहर किल्ल्यावर पर्यटनासाठी आलेला सोहम दुपारी चार वाजेच्या सुमारास कळमुस्ते हर्षवाडी येथून नव्याने तयार झालेल्या डांबरी रस्त्याने निरगुडपाडा येथे जाण्यास निघाला असताना जवळच असलेल्या वळणावर अंदाज न आल्यामुळे थेट सहा मीटर खोल दरीत कोसळला. निरगुडपाड्याच्या जवळच भास्करगड खानावळ आहे. तेथे बसलेल्या काही ग्रामस्थांना मोटरसायकल घसरल्याचे दिसून आले. ताबडतोब त्यांनी खानावळीचे चालक श्रावण वड आणि आठ दहा ग्रामस्थ या घटनास्थळाकडे धावत सुटले. तेथे पोहोचले असता हा सर्व प्रकार लक्षात आला. मोटरसायकल खाली चालक अडकलेलाही दिसला. सर्वांनी दरीत उड्या टाकल्या व मोटरसायकल खाली अडकलेल्या पर्यटकाला मोकळे केले. त्याच्या डोक्यात हेल्मेट असल्यामुळे तो बचावला होता. मात्र हेल्मेटची काच तोंडावर दाबली गेल्याने त्याचा श्वास कोंडला गेला. ग्रामस्थांनी काच फोडत त्याचे डोके, हेल्मेट वेगळे केले. त्याला दरीतून वर घेतले. त्यानंतर त्याची मोटरसायकल दोर लावून वर ओढली. त्याचे नाव सोहम असल्याचे आणि पुणे येथून आल्याचे त्याच्यासोबत आणखी एक मोटरसायकलस्वार होता त्याने सांगितले. खासगी वाहनातून सोहमला नाशिक येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे आणि त्याचे प्राण वाचले असल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी भास्करगड खानावळीला कळवली आहे.